MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तालुका प्रतिनिधी मोहन किसन राठोड. शिवाजीनगर तांडा डाळिंब तालुका उमरगा येथे महावितरण कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीमुळे पोलची तार तुटून दोन लहान मुलींना करंट लागण्याची घटना घडली. गेल्या कित्येक दिवसांपासून येथील नागरिक संबंधित कर्मचाऱ्यांना तारा लोंबत असल्याचे व स्पार्किंग होत असल्याचे वारंवार सांगत होते. मागच्या कित्येक वर्षांपूर्वी बसवण्यात आलेल्या ह्या तारा जीर्ण झाल्या असून याआधी देखील दोन वेळा तुटल्या होत्या, परंतु त्या न बदलता येता परत त्यांना पिळा मारून त्याच त्याच वापरून नागरिकांचा जीव धोक्यात घालणाऱ्या महावितरण कर्मचाऱ्यांविरुद्ध सदोष गुन्हा दाखल करण्याची मागणी व संताप तांड्यातील नागरिक विलास पवार, अशोक चव्हाण, अनिल पवार व महिला मोताबाई चव्हाण, जनाबाई चव्हाण यांनी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी व्यक्त केला. चार पाच दिवसात तारा बदलून देण्यात येतील असे वेळकाढू उत्तर अधिकाऱ्यांकडून देण्यात येत आहे. मेंटेनन्ससाठी येणारा पैसा जातो तरी कुठे? देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष जरी होत असतील, सबका साथ सबका विकासच्या जाहिराती जरी झळकत असतील, तरी आज तागायत वाडी वस्ती तांड्यावर राहणाऱ्या लोकांना मूलभूत सुविधांसाठी देखील झगडावं लागत असल्याचे दिसत आहे. येणाऱ्या दिवसात तारा बदलून गरज असलेल्या ठिकाणी पोलची उभारणी नाही करण्यात आली तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांकडून देण्यात आला. मोहन राठोड, डाळिंब.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.